कोणीच दिस ना ते वामण्याना पत्ता सांगितला तर मी बरोबर हिड आलो पण कोणाच पत्त्या नाही गरख मोकल दिसत आवाज तर देऊन पाहू कोणी हाय काय करत कोणी अहो दरवाजा तो उघडा सांगतो तुम्हाला कोणी आले आले आया, आया। कोन या कोण आहे कोण आपण हा सांगतो तुम्हाला दरवाजा तो उघडा या येऊ का आतमध्ये या ना मस्त आहे हो ग तुमच काम काय ते बोला तुम्ही माझं नाव कोण आहे तुम्ही बनराव उभते बबनराव उभते बर काय काम आहे बबनराव अहो काम असे तर मी लय महत्वाच्या कामासाठी आलो तुमच्याकडं मला आहे ना आमच्या गावच्या आमने असं सांगितलं मन आमक्या अमक्या ठिकाणी जा तुमचं नाव शांताबाई काड घाले का हो हो मीच शांताबाई काड घाले म्हणजे तुम्ही घाली त्या हो, म्हणजे आमचं आठ नाव तस आहे ना बरोबरी बरोबरी हा मग त्यांनी पाठवलं ते वामन बर आ... शांताबाई लय महत्वाचं काम आहे मला तर बसू द्या बरं या ना या ना अहो बोला काय काम आहे तुमच माझं असं काम आहे पहिले सांगा तुम्ही कुठून आले तुमचं गाव कोणतं माझं गाव उकटेवाडी उकटेवाडी कुठं आले आता तुमच्या गाव अशा झालीच ना उकटेवाडी हा कामच दोन किलोमीटर मी कधी ऐकलं नाही नाव अहो तुम्ही काही का तुम्हाला काय एवढं उकटेवाडी कुठे गालेवाली कुठे नाही काही माहित नाही आमच्याक आहे ना हा किलोमीटर बर बर असू द्या मग तुमचं काय काम काय आता माझं काम आहे शांता बाई तुमच्या खोली बेत ना हा आहे ना माझी दोन तीन रूम आहे भाडे तुम्हाला पाहिजे का मला पाहिजे म्हणून तादो आत्ताशी जीवा जीव आला चालेल ना मग घेऊन टाका ना बर तुमची फॅमिली वगैरे फॅमिली फॅमिली नाही तुमच्या तिढं बाई मला खुली अशी लागत एक दोन तासासाठी लागत तासा एक दोन तासासाठी हो का बरं अह का बर म्हणजे आता ओळखून घ्या मला जोडी ना एक बाई हा हा अच्छा तुम्हाला हे बाई मग त्या बाईच माझ लफड हा मग लफडय आमचं तिकडं काय जमाना तर मग हि म्हणलं आमन्यानं मला सांगितलं का शांताबाई कान घाली ना त्यांच्याक खोली तिला जा ते खोली द्यायचा असत्या तुम्ही ना बरोबर आले बर का तेव्हा आलो पण शांता बाई का बोलतच आलो छोट बाई माणूस व्हायचं कस हा नाही त्याला काय विशेष आहे आता खोले हायच ना बर मी काय म्हणते म्हणजे त्या बाईला घेऊन तुम्ही एक दोन तासासाठी इडं थांबणार लईत लई दोन तास तुम्हाला बायका पोरं काही नाही का अहो माझ्या बायकोच्या कान्या का लाई ना बायको बायको आहे ना बायको आहे पण लईको हा लई अहो माझ्या बायको सांग ला, ला का तुम्हाला सांगायला काय लाजायचं नाही का हा नाही बरोबर अहो मला मस्त अशी भारी बायको भेटेल शांतबाई बाई अहो तर लय डेंजर अहो संध्याकाळ झाली एकदा नऊ दहा वाजले का आपल्या खाटावर हो जोपाय गेलो करायला जर बिलागलो आणि शांताबाई करायला गेलो का थोड कुठे टेकलं नाही का बायको ठनान गाबून उठती त्या जाग्यावर टेकवाय गेलो का बायकोची ठनान बॉम्ब मारून उठ म्हणजे काय टेकवाय आता वळखून गे नाही का ते ते तुम्हाला माहित नाही बर बर असू द्या आ, तो तुमचा नवरा बायकोचा वैयक्तिक प्रश्न आहे ना हा मला काय करायचं दवा अशी काही बॉम्ब मारून उठ ती का हा मग ती काही मला हात लावून देत नाही शांत बाई मग तिला दवाखाने केले आणि भगतवाणी केले पण तिला काही फरक पडा ना बर का बर बर मग माई मीचेना दुसरी कल्ल पुल करून घेत हा का मग नाहीलाच असं बरं ठीक आहे हा पण तुम्हाला एक दोन तासासाठी रूम पाहिजे पण त्याचं भाडं तुमच्याकडून जास्त घेईन ना मी बरं किती घसं मी आता जवळजवळ दहा ते पंधरा हजार रुपये एक महिन्याचं भाडं कट करून घेईन मी हो दान पंधरावर काय करते दोन तासाचे तुम्हाला वीस देतो हा का दिले बरं बरं ठीक आहे हं अहो ग बन राहो उपके बाद शांताबाई कान घाले हां तुमचंचं ना नाव अहो हा ना मीच आहे ना अहो वीस हजार घ्या बरं बरं चालेल चालेल दोन तासाची पण मी तुम्हाला एक विचारू विचारा ना तुमचं लग्न होईल का हा होईल होतं होईल होतं मग तुमचं नाव रा तों जाऊ द्या आता ती काय विचार राहिले तुम्ही एवढं ते सांगाय सारखं नाही आता जाऊ द्या सांगितले कसं सा कळल सांगा ना मग या बबन हा त्याला बार सांगा मग हा बराबर सगळी लिंक लाईतो नाही ते आम्ही दोघं आता वेगळे राहतोय ना एकत्र नाही राहते नाही का म्हणजे तुमचा तुमच्या नवऱ्याचा याचा तालमेल नाही बरोबर ओळखलं ना मी तुम्ही एक काम करा ना बार, तुम्ही, बर बर मालो मालो। तुम्ही एक काम करा ना शांताबाई हो शांताबाई बोला ना बोला ना असंही तुम्ही लोकांचं काढी त्या बीन घाली त्या बी ते चुकलं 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 काय बोल तुम्ही काय झालं तुमचं नाव आहे नाही काढ घाली हा नाव आहे नाही का हाँ? हाँ? ते कुठं मार्च बर बोलायला बर का शांताबाई ऐका ना ती एवढ्या लांबून ती लफड करेल ती बाई आणायची तर त्याच्यापेक्षा तुम्हाला नावरा बिवरा तर नाही तुमच त्याचं बांधाण होईल तर मंगे ना तुम्हाला असे मी वीस हजार रुपये आहे अजून त्याच्या दहा हजार देतो तुमच्या भाड्याचे भाड्याची खोली आणि हा? मग अजून त्याच्या दहा हजार टाकीतो अहो तुम्ही चला ना खोली हो काय बोल राहिले तुम्ही अहो तुमचं रूप किती सुंदर असं हत्ता अहो तुम्ही आल्या आल्या मी तुमच्या गप्पा तुम्ही का इतक्या काही सुंदर आहे बाई त्याच नाव ते ऐका ना शांताबाई आलेल्या लक्ष्मीला लात मारू नका अहो लक्ष्मी ती तुम्हाला चालू चालू तीस हजार भेटून जाते हा म्हणा बर थांबा मी एक दोन मिनिट विचार करू का विचार करा बा पण तुम्हाला सांगतो शांताबाई तुम्हाला घालायचं आहे काढायचं आहे बघा काय ओळखून घ्या माल तुमच्यावाला यो बाबा तो तीस हजार द्यायला तयार झाला म्हणजे घराची वीसा हजार वरून दहा हजार एवढे पैसे कोण देणार आहे आपल्याला रूमचं एवढं भाडं भेटत नाही हा म्हणा काय माहित भाई याला हाच म्हणते हा आले ना <laughs> मग तुमचा निर्णय सांगा बघ मी काय म्हणते जाऊ दे जा। ती बायका आणि बसते तुम्ही हाय मी तुम्ही तीस हजार देणार आहे ना हा तीस घेऊन हा मग ठीक आहे रोज देतो चाल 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 म्हणजे तुमची तयारी आहो ते मी जे लपल करेल बाई होती का ती एकदम काळी हा अहो मला तुम्ही तर आल्या पाहून मी पाहतोय तुम्हाला तुम्ही खूप आवाज पैशांचे पैसे हो पैसे देतो ना रोज देतो लगेच देऊ का मग लगेच म्हणजे काही अहो देतो ना पण मला हात बी तर फिरून पाहू द्या हा पैसे शांताबाई घ्या बाई तीस हजार हा का हो मोजून घ्या तीस हजाराचं बंडल पाहून घ्या नोटा सुद्धा टाका टाकी एटीएम मधले नोट आहे हाय ना मग या बा आता मलाही ना एवढा येळ नाही आता पैसे आले तुम्हाला आता चालाबद टाक्या माझं तेवढं काम करून द्या अहो काय करते त्या बाईला अशी सुपर बाई भेटली तुम्ही हा चालू चला वा वा हा रो मी तुमचा हो हो <laughs> बसतो मी बोला ऐका ना हाँ. आता मला आहे ना तुम्ही खूप आवडल्या जेव्हा तुमच्या घरात शिरलो ना हाँ. मी कावरा मावरा झालो बाजू अरे बाई एवढ्या मोठ्या घराने आपल्याला काही करून देईल का पण ते मला माहित नव्हतं तुमचं नवरा बाहेर त्याचा येथ झाल तुम्ही लैबारी मजेत का मला ते काय बाईला आणायचं तर बर का आणि तिच्या काय काय वेगळं आहे का तुमच्या काही काय वेगळं आहे का एकच आहे नाही का पण म्हणे ना तुमच्या फिरलं आज आता बाई मी आता आहे ना टोपी काढीतो शर्ट काली तो, तो लगेच बिडू बर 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 का शांताबाई जाऊ द्या पण तुमचं आज मला लय आवडलं बर का हा पिढी चालत घाले चांगलंय बदमी कादू का टोपी हं काना टोपी शर्ट हं लगेच काम वाह बबनिया ये चांस मारून आता काय नाही ये लेबाडी बनव लियो ले तुम्ही कपाट हा, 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 हा। बबनिया ते श्रीकरान पुरी चिपा मला काय सवय कातात आतल्यात बोलायची नाही नाही तू तई मला हा हं काजी बा झालं माखरा आता एक काम करू का आता, आत आता, आता शर्ट तो टोपी काढली आता पँट काढून तू आऊ नाही नाही काय पँट राव द्या <laughs> म्हणजे साडी खराब झाली मग खराब मग म्हणजे कस काय अहो काय चांगलं पियान ना काढू म्हणत्या चिगा चुळून जाईल ती पियान काय चिगा तुळून जाईल आव... ते राहू द्या राऊ दे बर पण ते नंतर काढू ना मग बरं नंतर काढू चला मी काढतो ना आता काय तुमचे शरीर किती मऊ लय बी वाटत मला काय माहिती तुम्ही असं बा पैसे वाढले तुम्ही याला लात अशी पण का शांत भाई आता टपकेन ना जे महत्वाचं आहे ते करून घेऊन सारखा वर Sarka wad sarka. Pada. Ya namanya ya. Asya kan Pada. Apa usi dia tuh. Pada pada. Aku. Kan? Ay ay ay. Oh kan. Aku

थांबत थांबत ते लयचं था, म्हणजे तुम्ही मग एक काम करा अ शांत वाट ऐका लय वार व करू नका जीव लय महत्त्वाचं हो बरोबर तुम्ही आत्ताच्या आत्ताना पहिलं दवाखान्याचा अरे काय करू आता अहो मला इतकं कस तरी व राहिलं का तुमचे ते तीस हजार रुपये घेले रे हा तुम्हाला ते द्यायचच होत पण आता काय करू मुंग्यात सारख्या अजून चढत चालले काय झालं माहितीये का हाँ, तर आपलं जेव्हा काम झालं असतं नंतर मुंग्या आल्या असत्या तुम्हाला ते बदल झालं असतं एक वेळेला हा ना त्याच्या आता मुंग्या चालू झाल्या ना हा ना बरं एक काम करा ना ऐका जाल ना शांताबाई आता तुमच्याकडे सगळीक मुंग्या चढायला नाही का मी काय सांगते तुम्ही ना आता आजच्या दिवस जा घरी घरी हा मी आता तुम्ही गेले का दवाखान्यात जाते उपचार करते मुंग्या मी तर डायरेक्टापर्यंत नका ते मग रिपेअर होऊन येते आणि उद्या का तुम्हाला फोन करते मी हा चालेल मग येतो तुम्ही या मग आणि फोन करूनच या बर हो फोन करूनच येईल ना शांत इड्यावर मुंग्या ये अजून वर नाही अजून पण येतील ना जावं तो या पी तर द्या हा का मोधू बरोबर जाऊ का मग पण मग ध्यान करून शांताबाई दवाखान्यात पैशांची काळजी ना ती जर तुमचे तुम्हाला ते द्यावं लागेल ना अहो ते द्या नाही लागणार का ते पैसे नका देऊ मला ज्या कामासाठी आलो ते द्या मी तेच म्हणू राहिले तेच म्हणू म्हणून येऊ का मी मग हा बर बर ते घाला तुमचं हा मी घालतो बाहेर जाऊ बर बर या मग चला उद्या फोन करून या बरं का सैग दवाखान्यात जा हा नाही आता जात येऊ का, का? हा या गेलं का एड मला नावाची शांती म्हणत्या अरे बावळ्या मी काय तुला हात लावून देईल का मी काय एवढी मूर्ख वाटले का <laughs> मी फक्त पाय फेको तमाशा देखो जाय आता आता उद्या कायची परवा ऐकायची तेरवाय कायची का, तुला मला नावाची शांताबाई काढ घाली म्हणते मी आतापर्यंत लय लोक वाटे लाईले तुझं काय <laughs> गेलो निघून येडच दिसत होत चला आता पैसे देते पटात तीस हजार आले तीस हजारामध्ये तर किती का महिने निघून जातील आता मस्त किराणा काय साड्या घेते भारी भारी मस्त आपला परपंच तर होऊन जाईल दोन चार महिने मस्त कोण आलं हो शांताबाई अ हां बोला ना बदल वाटलं अ आ ओ थोडसं अजून मुंग्या चालूच आहे पण हा तसं बराय आता हय ना मग आपलं काम तर होईल ना आ आता बदल वाटलं ना काम कराय काय हरकत ताई ह आता मी आलोय बर का हा हा मस्तयबा त्याज बिल लावून आलोय काय त्याज बिल लावून आलोय डोक्याला मस्त वासच त्या लावून आलो हा, हा, हा तुम्हाला वाशील भारी असं आलो हम्म चला आता मध नाही मधी नाही येणार मी मग इड बिल नाही मग इड बी नाही मग मी नाही तुम्हाला ते करून देणार हा बाई तुम्ही तीस हजार घेतले नाही करून देणार म्हणजे कोणचा न्याय काढला खाली घ्यायचा काय तुम्ही शांताबाई का ते आला का लक्षात मग मी का लय गण का दळलं हा शांतवाईक नीट राक्षत बोला थोडं काय बोलू राहील तुम्ही अहो तुम्ही काय बोलू राहील काय आले हा ओळखून घ्या काय का का तीस हजार का ची दिली तुम्हाला मग नीट बोलायचं आणि घरचा रस्ता झालायचा काय मी असं बोलत नाही म्हणून गैर फायदा निघायचं मी ना म्हणजे पैसे बुडवायचे का पैसे बुडवायचे म्हणजे काय बुडवलं त्याचा मोह बदला तू माल दिला ना घरात नेलं माय बार ने मुके घेतले मुंग्या चालू होत्या तरी मला एक पप्पी तरी द्या चोळ चाळ तुम्हाला काय तीस हजार द्यायचं अहो चोळ्या चाळ्याचे लगेच एवढी तीस हजार घ्यायचे का तुम्ही हा मग मग का तुला का फुकट वापरायला बाई पाहिजे तीस हजार दिले म्हणजे का लाख रुपये दिले का काय बोलू राहिला तू तीस हजार रुपये सोपे वाटले का अहो तेवढी कमवायची तुम्हाला निसते म्हणजे तुम्ही निस्ते चोरायचे तीस हजार मां होता करायचे किती घेत असतील करायचे जास्त पुढचं बोलायचं ना हे बघ

मला पण शांताबाई काढ घाले म्हणत्या तुझी अशी वाट लावून टाकेल ना शांताबाई काळ घाले तुम्ही आज काढलं कोणाच घातलं तेव्हा तुम्ही काय बबनरावच्या मागे लागले काय बबनराव उपट्या करू का पोलीस स्टेशनला फोन बोलू काय तर पोलिसांना सांगू का म्हणाल हा उपट्या घरात शिरलंय मला इथं दम देऊ इथे दमदीवराय माझी इज्जत घेऊ राहिला मी याला ओळखत नाही हा अचानक माझ्या घरामध्ये मा शिरलाय नौका पोलीस स्टेशनला फोन नौका पोलीस स्टेशनला फोन नौका पोलीस स्टेशनला आता तुला काय वाटलं रे उपट्या एका मिनिटात असं उपटून इकडे एक पाय इकडे एक पाय इकडे पण हात इकडे एक हात असे उपटून फेकून तिकडं आलाय का लक्ष तुमचं काय ऐकायचं फोन बिन काय करू नका

चांगला मोठं मला वाट जायला चांगला पोलिसांचा दम दिला मग बुर का सगळ्याला बुरबुरा पळून ती साधारण नाका देऊ म्हण वा वा त्याला वाटलं मी वर आवाज चढून बोललो म्हणजे मग शांताबाई मला दी मी काय मूर्ख आहे काय नाही मेंटल नाही तर